OBC नेत्यांना लक्ष्मण हाकेंचे वावडे बीड येथील महाएल्गार सभेमधून वगळल्याने अनेक चर्चेला उधाण. राज्यभर ओबीसी प्रश्नावर रान उठवणाऱ्या आणि ओबीसी जनतेतून उदंड प्रतिसाद मिळत असणाऱ्या ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांना आज बीडमध्ये होणाऱ्या मेळाव्यातून वगळल्याने राज्यातील ओबीसी नेत्यांना हाकेंचे वावडे लागू वाटू लागले आहे का, अशी चर्चा सुरू झालेली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असणाऱ्या लक्ष्मण हाके यांना मराठवाड्यातून उदंड प्रतिसाद मिळत होता. त्यातूनच हाके हे ओबीसीचे ब्रँड नेते बनू लागल्याचं चित्र तयार होत असताना आज बीडमध्ये छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली होत असणाऱ्या महाएल्गार मेळाव्यासाठी हाकेंना निमंत्रण देण्यात आलेलं नाही. यामुळे ओबीसी नेत्यातील फूट आता राज्याच्या समोर येऊ लागले. अशातच आता महाएल्गार सभेमधून हाके यांना वगळल्याने ओबीसी नेत्यांमधील मतभेद समोर आलेले आहेत. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आज बीड येथे दुपारी 4 वाजता महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आलेले असून छगन भुजबळ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांना यासाठी निमंत्रित करण्यात आलेलं आहे. मात्र यामध्ये ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी राज्यभर मोर्चे, सभा आणि आंदोलने करणारे लक्ष्मण हाके यांना मात्र या कार्यक्रमातून वगळण्यात आलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमात या कार्यक्रमाच्या पोस्टर बाहेर पडल्यावर ही गोष्ट समोर आलेली आहे. त्यामुळे ओबीसी जनतेत लोकप्रिय होऊ लागलेले लक्ष्मण हाके यांचे बड्या ओबीसी नेत्यांना वावडे आहे का, असा सवाल विचारला जाऊ लागलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Beed.